ठरलं तर मग या मालिकेच्या 27 मेच्या भागामध्ये सायली सांगत असते, हल्ली माणसांच्या मनामध्ये जेवढे गुपित नसतात ना तेवढे गुपित त्या मोबाईलमध्ये असतात. साक्षीचा मोबाईल अनलॉक करता आला तर त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला काही ना काहीतरी माहिती मिळता येईल. यावरती चैतन्य म्हणतो, हो तर मी तिचा मोबाईल कित्येक वेळा अनलॉक करण्याचा प्रयत्न केला पण साक्षीच्या मोबाईलला तिचं फेस आणि उघडे डोळे हा पासवर्ड असल्यामुळे नेहमीच प्रॉब्लेम येतो. यावरती सायली म्हणते, पण म्हणजे तुम्हाला तो अनलॉक करता येणार नाही का? चैतन्य म्हणतो, नाही नाही, मी अजूनही हार मानलेली नाहीये, मी काहीही करेन पण तो मोबाईल अनलॉक करेन आणि त्यातला पुरावा शोधण्याचा नक्की प्रयत्न करेन, पण सध्या आपण आपल्याला काही माहिती मिळते का हे पाहूया. असं म्हणत तिघेजण आता सगळी शोधाशोध करायला लागतात. प्रत्येक कपाट आणि कपाट याच्यामध्ये तपासणी केली जाते, कुठे काही छोटा मोठा पुरावा असेल तर तो सुटू नये यासाठी. तोपर्यंत इकडे महिपती साक्षीला म्हणत असतो, अगं त्यांचं मॅरेज खरं असलं काय आणि खोटं असलं काय, आपल्याला काय फायदा या सगळ्याचा? म्हणजे त्यांचा काळीमोड जरी झाला तरी आपल्याला या सगळ्याचा फायदा काय? यावरती साक्षी म्हणते, असं नाही, या सगळ्याचा फायदा असा होणार आहे की सायली जर अर्जुनच्या आयुष्यातून लांबच जाणार आहे तर मात्र तो कशासाठी हे सगळं करेल? तो ही केस मुळात का लढतोय तर सायलीसाठी, कारण सायली मधुभाऊंना आपले वडील मानते. जर सायलीच राहिली नाही तर तो ही केस लढण्यात तरी काय अर्थ आहे? दोघं ज्यावेळेला सेपरेट होतील त्यावेळेला ह्या केसचं महत्त्व सुद्धा अर्जुनसाठी शून्य होणार आहे आणि तोच विचार करून आपल्याला या सगळ्याचे पुरावे शोधायला पाहिजेत. महिपत म्हणतो, मग विचार कसला करतेस, लवकरात लवकर या सगळ्याचे पुरावे शोध. त्या प्रिया काय कामाची, तिला लाव कामाला. यावर ती साक्षी सांगते, त्याची काळजी तुम्ही करू नका, मी सगळे पुरावे शोधणार आहे आणि त्यांचं लग्न खोटं आहे हे ठरवून सायलीला अर्जुनपासून वेगळं करून ही केसच कायमची वीक करून टाकणार आहे. असं म्हणत साक्षीचं प्लॅनिंग जोरदार चालू असतं. इकडे चैतन्य, अर्जुन आणि सायली यांची पण शोध मोहीम जोरदार असते, पण अजूनही त्यांच्या हातात काही लागलेलं नसतं. तोपर्यंत इकडे साक्षीचं महिपतचं भेटणं होतं आणि ती घरी यायला निघते. घरी आल्यावर ती आपल्या दारासमोर अर्जुनची कार पाहते आणि थोडीशी गडबडते. अर्जुनची कार इकडे आणि इकडे आतमध्ये अर्जुन, सायली आणि चैतन्य यांची अजूनही शोधाशोध शोधाशोध चालू असते. पण तेवढ्यात चैतन्यने सायलीच्या कारचा आवाज ऐकलेला असतो आणि साक्षीच्या कारचा आवाज ऐकल्यामुळे चैतन्य आणि इकडे अर्जुन, सायली अलर्ट होतात. आणि ज्या वेळेला साक्षी रूममध्ये येते तेव्हाचं दृश्य बघून तिला जबरदस्त धक्का बसतो. या तिघांनी भांडण्याची ऍक्टिंग सुरू केलेली असते. चैतन्य सांगत असतो, अर्जुन तू जा इथून, मला तुझ्याशी या विषयावरती एक शब्द बोलायचा नाहीये. अर्जुन म्हणतो, सायली बघितलं ना, मी तुम्हाला म्हणत होतो की या मूर्ख चैतन्याकडे येऊ नका, हा फक्त ह्याच्या गर्लफ्रेंडचं ऐकतो, तरी मम्मा म्हटली म्हणून मी इकडे आलो, पण बघितलं काय याचं आपल्याला मिळालं फळ ते. यावरती साक्षी म्हणते काय चाललंय काय? यावरती अर्जुन म्हणतो सायली चला, याला बिलकुल कळणार नाही, मम्माचा निरोप घेऊन आपण आलो होतो पण याला एक शब्द सुद्धा ऐकून घ्यायचं नाही, म्हणजे ह्याचं करायचं तरी काय, खूपच याचं अति चाललेलं आहे. यावरती आता मात्र चैतन्य म्हणतो हे बघ, तुझा कोणताही सल्ला मला नको आहे आणि माझ्या गर्लफ्रेंडबद्दल काही बोलायचा मी तुला अधिकार नाही दिला. यावरती साक्षी म्हणते चैतन्य एक मिनिट थांब, काय चाललंय तरी काय? यावरती सायली म्हणते चैतन्य भाऊजी अहो ऐका तरी, आईंचाच निरोप घेऊन आम्ही आलोय ना, मग या सगळ्यामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आई जे म्हणतात ते तरी ऐका तुम्ही. चैतन्य म्हणतो हे बघ, कल्पना मावशीने मला डायरेक्ट फोन करून सांगितलं असतं ना तरी पण चाललं असतं, माझा प्रॉब्लेम आहे की तुम्ही दोघं जण इकडे आलात, म्हणजे अर्जुन इकडे आलाय ना आणि तो साक्षीबद्दल काहीही बोललेलं मला चालणार नाही, त्यामुळे तुम्ही दोघांनी इकडे आलेलं मला चालणार नाही, निघा तुम्ही दोघं जण इकडून. असं म्हणत दोघं जण आता मात्र मुद्दाम खोटं खोटंची भांडणं करतात आणि साक्षी म्हणते चाललंय काय, काय निरोप? चैतन्य म्हणतो हा निरोप घेऊन आलाय की आपण दोघांनी लवकरात लवकर लग्न करायचं, म्हणजे साखरपुडा झाल्यानंतर म्हणे जास्त वेळ थांबायचं नाही आणि म्हणून लवकरात लवकर लग्न करा असं सांगण्यासाठी चैतन्याला आता इकडे कल्पना मावशीने निरोप पाठवलेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो चला मिसेस सायली, यांना ह्यांचं निस्तरू दे, यांच्यामध्ये पडण्यामध्ये आपला काही अर्थ नाहीये, लवकरात लवकर आपण इकडून निघून जाऊया. असं म्हणत सायली आणि अर्जुन तिकडून पटकन जातात, कारण पुन्हा साक्षीला संशय येऊ नये. तरी साक्षीला साधारण संशय येतो की नक्की हे काय चाललं होतं, म्हणजे हा निरोपच घेऊन हा आला होता ना. मग तिचा हा संशय पूर्णपणे आता दूर होण्यासाठी चैतन्य म्हणतो म्हणजे मला काय वाटतं, हा त्यांनी आयडिया आणली, ही आयडिया त्यांनी आणली म्हणून चुकीची असं म्हणण्यात काही अर्थ नाहीये. कल्पना मावशी म्हणते ते मला पण पटते, आता साखरपुडा झालेलाच आहे ना, मग लग्न करण्यामध्ये काय अर्थ आहे? काय साक्षी तुला काय वाटतं, आपण लवकरात लवकर लग्न करूया का? म्हणजे स्वीटहार्ट आता मला तुझ्यापासून लांब राहणं शक्यच नाहीये असं म्हणत चैतन्य तिला मिठी मारतो. त्यावरती साक्षी विचार करते लग्न माय फूट, मी एकदा काही केस जिंकले ना की तुला असा असा उडवून लावेन असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये कपटी विचार चालूच असतात. तोपर्यंत चैतन्याने, हुशार चैतन्याने खूप भन्नाट ॲक्टिंग करत आता मोबाईलचा पासवर्ड मिळवण्यासाठी जबरदस्त प्लॅन केलेला असतो. इकडे चैतन्याने कॅन्डल लाईट डिनरचं आयोजन केलेलं असतं. साक्षी येते आणि म्हणते काय रे हे काय आहे? चैतन्य म्हणतो कसं आहे ना, म्हणजे सकाळची लग्नाची आयडिया ना मला तर खूपच आवडली होती, पण तरीसुद्धा जर का तू कम्फर्टेबल नाहीयेस ना तर हा क्षण तरी एन्जॉय करूया ना, आयुष्यातला प्रत्येक क्षण हा एन्जॉय करण्यासाठी असतो ना. साक्षी म्हणते खरंच म्हणजे या ब्रेकची ना मला खूप गरज होती, खूप असं दमल्यासारखं झालंय. चैतन्य म्हणतो मला माहिती आहे ना.
आणि असं म्हणत चैतन्य ड्रिंक्स तयार करतो. त्यावरती तो म्हणतो, एक मिनिट हं, मी काही स्टार्टर्स ऑर्डर केले, ते स्टार्टर्स किचनमध्ये आहेत, आणशील का तू ते किचनमधून स्टार्टर? असं म्हटल्यावरती साक्षी किचनमधून स्टार्टर आणण्यासाठी गेल्यावरती साक्षीच्या ड्रिंक्समध्ये नशीलं औषध मिक्स करून आता मात्र चैतन्यने तिच्या तोंडून सत्य काढून घेण्यासाठी किंवा तिचा मोबाईल अनलॉक करण्यासाठी सगळं कारस्थान केलेलं असतं. आता मात्र ती ज्यावेळेला किचनमध्ये जाते त्यावेळेला ते औषध तिच्या ड्रिंक्समध्ये टाकलं जातं. औषध ड्रिंक्समध्ये टाकल्यावरती मग मात्र आता ती आल्यावरती तिला परफेक्ट ते ड्रिंक्स दिलं जातं. ड्रिंक्स दिल्यावरती आता साक्षी ते ड्रिंक्स पिते आणि तिचा आता तोल जायला लागतो. चैतन्याला हेच हवं असतं. साक्षीचा तोल जायला लागतो, ती आता शुद्ध हरपायला लागते. चैतन्य म्हणतो, साक्षी ऐक ना, एक सेल्फी सेल्फी, लवकरात लवकर आपण एक सेल्फी काढूया का? असं म्हणत तो साक्षीला डोळे मोठे करायला सांगतो तिच्याच मोबाईलमध्ये सेल्फी काढण्यासाठी आणि तिचाच मोबाईल अनलॉक करण्यासाठी. फेस आणि डोळे वापरून फायनली मोबाईल अनलॉक झालेला असतो. चैतन्य बघतो मोबाईल अनलॉक झालाय, येस, खूप मोठं काम आपलं झालेलं आहे असं म्हणत चैतन्यने आता त्यातले एक एक करत पुरावे शोधायला सुरुवात केलेली असते. चैतन्य एक एक करत पुरावे बघतो आणि तो इतका हादरतो, म्हणजे साक्षी इतकी पोहोचलेली केस आहे आणि इतके भयानक पुरावे त्यात सापडतात, एक दोन नाही तर पुराव्यांची बरसात होते बरसात. आणि ते सगळे पुरावे आता आपल्या मोबाईलमध्ये ट्रान्सफर करून घेत हसतच आता मात्र चैतन्यने साक्षीचा योग्य तो कार्यक्रम केलेला असतो. फायनली खूप महत्त्वाचा पुरावा साक्षी विरुद्ध भेटलेला असतो आणि तो पुरावा आता चैतन्यने आपल्या मोबाईलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला असतो. मग चैतन्य रात्रीच्या रात्री आता मात्र मेसेज करून इकडे अर्जुनला कळवतो की अर्जुन, उद्या ताबडतोब लवकरात लवकर तू मला येऊन भेटायचं आहेस. यावरती अर्जुन त्याला आता रिप्लाय काय करणार, चैतन्य म्हणतो या सगळ्या विषयावरती आपण उद्या बोलायचं आहे, उद्या भेटलो ना की आपण बोलू जे काही आहे ते. असं म्हटल्यावरती मग मात्र चैतन्याला सकाळी भेटण्यासाठी अर्जुन आणि सायली दोघं जण उत्सुक असतात की याच्याकडे नक्की काय माहिती आहे. तोपर्यंत इकडे आता नागराज प्रियाला हसत असतो आणि म्हणत असतो, काय पोरगी आहे तू, हे प्रेत बघून घाबरलीस, अगं इतकी घाबरगुंडी उडाली की पळालीस तिकडून. यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, हे सगळं महाभयंकर होतं, तुम्हाला समजणार नाहीये, 100-125 प्रेत होती तिकडे आणि कोणी जळलेलं कोणी हे झालेलं मला नाही बघवत, ते उलटीसारखं व्हायला लागलं. यावरती नागराज म्हणतो, अगं असं व्हायला लागलं तर प्रतिमा वहिनीची खोटी बॉडी आणशील कशी तू? यावरती प्रिया म्हणते, हो ते तर खरंच आहे, या सगळ्यामध्ये मला नाही वाटत की मला एकटीला हे सगळं जमेल, याच्यात तुम्ही माझी साथ द्याल ना तर आणि तरच हे सगळं शक्य आहे. द्याल का तुम्ही माझी साथ प्लीज? म्हणजे मी एकटी नाही हे काम करू शकणार आहे, तुम्ही माझी साथ दिलीत तर आणि तरच मला बरं वाटेल, प्लीज प्लीज द्याल का साथ? असं म्हणत ती आता नागराजला कन्व्हिन्स करत असते की या प्रकरणामध्ये त्यांनी आपली मदत करावी.
पण नागराज मदत करण्याच्या ऐवजी प्रियाचा पत्ता कट करण्याच्या याच्यावर लागलेला असतो, त्यामुळे मदत करणं काही नागराजने शक्य नसतं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच अर्जुन आणि सायली ऑफिसला येतात. तिकडून चैतन्य धडपड करत येतो. अर्जुन म्हणतो, अरे काय पुरावा आहे सांग तरी. चैतन्य म्हणतो, सांगण्यापेक्षा तू बघ तरी काय पुरावा आहे ते. असं म्हणत चैतन्य लॅपटॉप दाखवतो आणि एक एक भयानक मधले भयानक पुरावे अर्जुन बघतो आणि चैतन्य काय आहे हे सगळं, म्हणजे इतके मोठे पुरावे हिच्याकडे होते आणि ही मुलगी शांत बसली होती. यावरती अर्जुन म्हणतो, अरे हा तर भयानक पुरावा आहे. चैतन्य म्हणतो, एक मिनिट, हे तर पुरावे काहीच नाहीयेत, याच्यापेक्षा भयानक पुरावा माझ्याकडे आहे, बघायचंय तुला? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, दाखव दाखव. मग मात्र चैतन्य आता एक व्हिडिओ दाखवतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, अरे वा चैतन्य, हा तर सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आहे. आता हा पुरावा वापरून आपण बरोबर साक्षीचा कार्यक्रम करू शकतो. सायली म्हणते, आता तर साक्षीला जेल होणार आणि मधुभाऊंची सुटका होणार, हो ना सर? असं म्हणत अर्जुन आणि सायली आता एकमेकांना मिठ्याच मारायला जाणार, पण तितक्यात त्यांना ऑकवर्ड वाटतं आणि ते आता दोघं जण एकमेकांपासून लांब होतात. आणि अर्जुन म्हणतो, चैतन्य आज काय भारी काम केलंयस रे तू. यावर चैतन्य म्हणतो, अर्जुन ह्याच्यापेक्षा भारी काम म्हणजे मी साक्षीच्या प्रेमात पडलो ना, ते मूर्खपणाचं काम होतं जास्त, पण माझ्या कित्येक चुकांवरती तू पांघरून घातलंस, कित्येक चुकांना तू पाठीशी घातलंस आणि त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो. त्यावरती चैतन्याला अर्जुन म्हणतो, हे बघ, पण या सगळ्यामध्ये त्या साक्षीला संशय नको हा यायला की तिची साथ तू सोडलेली आहेस म्हणून, तिला असंच वाटलं पाहिजे की तू तिच्या बाजूने आहेस ते. यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो, अरे तुला सांगू का, तिला कधीच वाटणार नाही की मी तिची साथ सोडले, कारण मी सारखा प्रेमाने स्वीट हार्ट स्वीट हार्ट असंच तिला ओरडत असतो. म्हणजे तुला एक गोष्ट सांगू का, सारखं सारखं स्वीट हार्ट स्वीट हार्ट बोलून आता आयुष्यात मी कधी पुन्हा कुणाला स्वीट हार्ट म्हणेल मला बिलकुल वाटत नाहीये. असं म्हणत दोघं जण गप्पा मारत असतात. त्यावरती अर्जुन म्हणतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकीच्या तयारीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे ते शिवानी सुर्वेला शोधणं. शिवानी सुर्वेला आपण शोधून तिने त्या दिवशी का खोटं बोलली होती हे सगळं सत्य सांगणं. आता अर्जुन, सायली आणि चैतन्याला पुराव्याच्या नावाखाली तोच व्हिडिओ सापडलेला असतो जो व्हिडिओ महिपतने ऍक्टिंग करण्यासाठी, म्हणजे तुला रात्रीच्या वेळेला काय घडलं होतं हे जसंच्या तसं कोर्टासमोर सांगता यावं म्हणून बनवलेला डुप्लिकेट व्हिडिओ, तो व्हिडिओ हाती लागल्यामुळे त्या रात्रीचं सगळं भांडं फुटलेलं असतं. म्हणजे शिवानी सुर्वे खोटं बोलते हे सत्य कोर्टासमोर सादर करायचं असतं आणि शिवानी सुर्वेचा शोध घेणं महत्त्वाचं असतं. आणि त्या संदर्भात अर्जुन, चैतन्य, सायली हे सगळेजण आता शिवानी सुर्वेचा शोध घेण्यासाठी सज्ज असतात. त्यावरती अर्जुन म्हणतो, काय रे, पण हा मोबाईल अनलॉक करणं तुला जमलं तरी कसं? चैतन्य सांगतो, मग काय जमणार म्हणजे काय, अरे तुला माहिती आहे का, तिच्या welcome ड्रिंकमध्ये मी नशीलं औषध टाकलं आणि त्यानंतर तिला सेल्फी काढण्यासाठी मी माझ्याजवळ घेतलं. सेल्फी काढायला डोळे आणि उघडे ठेवायला सांगितले, मग फेस आणि I retina हे मॅच झाल्यामुळे अनलॉक मोबाईल झाला आणि सगळे सगळे मी आता पुरावे माझ्याकडे घेतलेले आहेत, असं म्हणत खूप मोठं प्लॅनिंग चैतन्य, अर्जुन आणि सायली यांचं ठरलेलं असतं. मिशन असतं आता शिवानी. शिवानीचा शोध घेतल्यावरती हे मिशन कंप्लीट होणार असतं आणि कोर्टामध्ये शिवानी सुर्वे हिची साक्ष सगळ्यात महत्त्वाची ठरणार असते. त्यावरती आता मात्र तिघजण हात मिळवणी करून मिशन साक्षी कंप्लीट करायचं असं ठरवतात. आणि आता चैतन्य म्हणतो, मला निघायला पाहिजे, कारण साक्षीला माझ्यावरती संशय येण्याआधीच मला जायला पाहिजे. फायनली चैतन्य निघून जातो. दुसऱ्या दिवशी सायली आता साक्षीच्या विरुद्ध शिवानी सुर्वेची साक्ष काढण्यासाठी तिच्या घरी येते. शिवानी सुर्वेच्या घरी आल्यावर ती घर लॉक असतं. सायली विचार करते, काल सुद्धा मी आले होते पण काल पण शिवानीचं घर लॉक होतं, नक्की काय आहे? शिवानी आत्ता गेली कुठे असेल की काहीतरी गडबड असेल, म्हणजे इकडे साक्षीला संशय आला असेल का, साक्षीने तिला गायब केलं असेल का, असे एक न शंभर विचार सायलीच्या डोक्यात येतात. आणि अर्जुनने सांगितलेलं तिला सगळं आठवतं. अर्जुनने जे बोललेलं असतो ते तिच्या डोळ्यासमोर येतो. अर्जुनने तिला सांगितलेलं असतं की हे बघ, त्या ठिकाणी तू एकटीच जा, मी जर का तिकडे आलो ना तर वकील म्हणून तिला खूप भीती वाटेल आणि एका वकिलासमोर काहीही बोलण्याची तिला भीती वाटली तर काही उपयोग होणार नाही. तुम्ही कसं मैत्रीने प्रेमाने तिच्याशी बोलू शकता आणि तिच्याकडून सगळी माहिती काढून घेऊ शकता. तुमच्या या प्रेमळ स्वभावाचा वापर करून तुम्ही तिचा विश्वास संपादन करा आणि तिला बोलतं करा. पण बोलतं करण्यासाठी शिवानी कुठे आहे, तिचं घर तर लॉक आहे, असं म्हणत सायली आता तिकडून हार मानून निघणार. पण तितक्यात तिला त्या बंद घराच्या आतून एक वेगळाच आवाज येतो भांड्यांचा. लगेच सायलीला स्ट्राईक होतं की नाही नाही, बहुतेक लॉक लावून शिवानी आणि तिची आई आत बसलेली आहे. या साक्षीच्या भीतीमुळे त्यांनी हे सगळं केलं असेल का? ते काही नाही, मला ताबडतोब शिवानीला या घरातून बाहेर काढायला पाहिजे, जेणेकरून तिची कोर्टामध्ये साक्ष महत्वाची ठरेल. आणि सायली आता, शिवानी तू आत आहेस ना, शिवानी तू आत आहेस ना, मला कळलेलं आहे तू आत आहेस, दार उघड शिवानी, असं म्हणत शिवानीला दार उघडायला इकडून तिकडून खिडकी वगैरे वाजवून सांगते आणि शिवानी 100% आत आहे याची सायलीला खात्री पटते. फायनली शिवानीला घेऊन सायली घरी येते. पण आता शिवानीबद्दल घरी काय सांगायचं, कारण अस्मिता ताबडतोब प्रियाला या सगळ्याची बित्तम बातमी देईल की शिवानी सुर्वे इकडे आलेली आहे म्हणून. मग आता अर्जुन सांगतो की ही सायलीची मैत्रीण आहे, सायलीची मैत्रीण आजच्या दिवस आपल्याकडेच राहणार आहे, असं म्हटल्यावर ती पूर्णाजीचं नाकं मुरडतात. कल्पना म्हणते ठीक आहे ठीक आहे, सायली तू घे ना हिला आपल्या घरी ठेव, एक दिवस काय, तिला जितके दिवस ठेवायचं तितके दिवस ठेव. आता मात्र शिवानी थोडीशी गडबडलेली असते. मग मात्र इकडे सायली तिला सांगते चल आपण आपल्या रूममध्ये जाऊया. असं म्हणत सायली शिवानीला आपल्या रूममध्ये घेऊन जात असते. त्याच वेळेला प्रिया आता पूर्णाजीकडे आलेली असते. प्रिया पूर्णाजीला भेटायला येते आणि पूर्णाजी म्हणते आलं ग ते माझं कोकरू. त्यावेळेला तिथे आता शिवानी ब्रेकफास्ट करत बसलेली असते. मग सायली अलर्ट होते, कारण प्रियाने शिवानीला पाहिलं तर खूप मोठी गडबड होऊ शकणार असते. म्हणून सायली पटकन येते आणि शिवानीला म्हणते चल आपण रूममध्ये जाऊया. असं म्हणत शिवानीला घेऊन ती रूममध्ये जात असताना प्रिया तिकडे एंटर करते आणि ती इकडे तिकडे पाहायला लागते, पण तोपर्यंत सायलीने शिवानीला आतमध्ये घेऊन गेलेली असते. आणि इकडे प्रिया कशासाठी आले याचा साधारण अंदाज अर्जुनला येतो. ही सगळी बित्तम बातमी काढायला आलेली आहे हे अर्जुनला समजतं. आता मात्र शिवानी कोर्टात साक्ष देईपर्यंत सगळं लपून छपून राहणार का आणि फायनली साक्षीला कोर्टामध्ये शिक्षा होणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे.